लक्ष देऊ नका. भारताच्या तिरंग्यात अशोक चक्राची खून, नवी साहेबांचं नाव घेते हसन मुश्रीफ साहेबांची सून. भारताच्या तिरंग्यात अशोक चक्राची खून, नवी साहेबांचं नाव घेते हसन मुश्रीफ साहेबांची सून.
जोरदार टाळ्या.
माऊली महिला विकास संस्था कागल यांच्या वतीने खेळ मंगळागौरीचा सोहळा रंगला महादेवाच्या मंदिरात. मुश्रीफ साहेबांच्या वतीने विकास झाला आपल्या गडहिंग्लज शहरात आणि जनतेच्या मनात आणि घरात हे मुश्रीफ साहेब आहेत आदरात.
चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, पाच. चला हात वरती करा.
राष्ट्रवादी काँग्रेस व माऊली महिला विकास संस्था कागल यांच्या वतीने गडहिंग्लज शहरामधील महादेव मंदिर येथे तसेच गिजवणे, कडगाव, कौलगे व करंबळी या गावात घेण्यात आला. या कार्यक्रमास माऊली महिला विकास संस्था कागल या संस्थेच्या अध्यक्षा सौ आमरीन नावीद मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या सर्व कार्यक्रमास महिलांची उपस्थिती प्रचंड होती. या कार्यक्रमास उपस्थित राहून महिलांनी जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा सोहळा उत्साहात पार पाडला. कामामध्ये सतत व्यस्त असणाऱ्या महिलांना या कार्यक्रमातून पारंपरिक खेळ खेळता आल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. या कार्यक्रमास प्रथम क्रमांक पैठणी साडी, द्वितीय क्रमांक सोन्याची नथ व तृतीय क्रमांक चांदीचे नाणे व सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तू वाण स्वरूपात व प्रमाणपत्र सौ आमरीन नावीद मुश्रीफ यांच्या हस्ते देण्यात आले. विविध ठिकाणी घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये गडहिंग्लज शहरामधून सौ नीलम गायकवाड यांना पैठणी साडी, सौ संगीता जाधव यांना सोन्याची नथ तर सौ सरिता चिलमी यांना चांदीचे नाणे. गिजवणे गावातून सौ शुभांगी पाटील यांना पैठणी साडी, सौ लक्ष्मी नाईक यांना सोन्याची नथ तर सौ वैशाली इंगवले यांना चांदीचे नाणे. कौलगे गावातून सौ रंजना केसरकर यांना पैठणी साडी, सौ शिवानी जाधव यांना सोन्याची नथ तर सौ शीतल मोरे यांना चांदीचे नाणे. कडगाव गावातून सौ अश्विनी जाधव यांना पैठणी साडी, सौ रेणुका गवस यांना सोन्याची नथ तर सौ विद्यामाळी यांना चांदीचे नाणे. करंबळी गावातून सौ प्रियांका देसाई यांना पैठणी साडी, सौ शुभांगी पाटील यांना सोन्याची नथ तर सौ मनीषा शेवाळे यांना चांदीचे नाणे बक्षीस स्वरूपात मिळाले. या कार्यक्रमास गिजवणे गावात सौ शैलजा पाटील व गिजवण्याच्या सरपंच सौ पौर्णिमा कांबळे, कडगाव गावातून सौ अर्चना पाटील, संजीवनी पाटील, कौलगे गावात सौ ज्योती गाडे, सौ अश्विनी पाटील, करंबळी गावातून सौ संगीता गवस, सौ शांता माळी, तसेच गडहिंग्लज शहरामध्ये सौ शर्मिली पोद्दार, माजी नगराध्यक्षा सौ मंजुषा कदम, सौ रेश्मा कांबळे, सौ गीता पाटील, सौ सुनीता नाईक, सौ बेनिता डायस, श्रीमती शारदा आजरी, श्रीमती अरुणा शिंदे व गोईलकर मॅडम उपस्थित होत्या.
आज मी इथं माऊली महिला संस्थेचा अ, जे ॲप आम्ही लॉन्च केलेलं आहे आपल्या प्ले स्टोअरमध्ये, त्याची माहिती पण इथल्या महिलांना दिलेली आहे. ज्या, अ, त्या ॲपमध्ये तुम्ही आपल्या को- घरी बसल्या बसल्या आपल्या ॲपमध्ये ते अ, मोबाईलमध्ये ते ॲप डाउनलोड करू शकता. तिथनं लाईक कमेंट करून पॉईंट्स तुम्ही मिळवू शकता आणि तिथल्या शॉपमध्ये तुम्ही जिथं जिथं तिथं बक्षिसं दिलेली आहेत ते तुम्ही रिडीम करून आपल्या त्याचा उपभोग घेऊ शकता. हे सगळ्या या इथं निमित्ताने, कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही इथं सांगायला इथं आलेलो आहोत. मी आणि माझी टीम पण इथं आलेली आहे. त्यांनी चांगल्या रीतीने इथं खूप उत्स्फूर्तपणे महिलांनी आम्हाला अ, साथ दिली आहे आणि आजपर्यंत जेवढं काम मुश्रीफ साहेबांनी अ, केलेलं आहे आणि जेवढा निधी इथं गडहिंग्लज तालुक्यामध्ये एकूण माझ्या मते एकशे तीस कोटीच्या पेक्षा जास्तच निधी इथं दिलेला आहे, वाटप त्याची कामं पण केलेली आहेत. त्या निमित्ताने पण सगळ्या महिलांचा महिलांना याची माहिती व्हावी या या ॲपमधून आम्ही सांगत आहोत आणि त्यांचा पण याच्यामध्ये सहभाग व्हावा, कारण त्या पण एक अ, नागरिक म्हणून त्यांचा पण एक अ, सहभाग असावा, त्यांना पण घडामोडी माहीत असाव्या आणि हक्काचा माणूस म्हणून हक्काचा माणूस म्हणून ज्याप्रमाणे त्यांनी आपल्या सर्वांसाठी, आपल्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना जी राबवली आहे, जसं तुम्ही त्याचा लाभ घेत आहात त्याचप्रमाणे तुमच्या या लाडक्या भावाला पण तुम्ही भरभरून प्रेम द्या, प्रेम द्या असं आमचं इथं अ, त्यांना संबोधित करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. सगळ्यांचा आशीर्वाद साहेबांच्या पाठीशी असू द्या.